तर ही संकल्पना तुमच्या अ, असं मनामध्ये केव्हा आली की असं आपल्याला शिवीमुक्त सातारा करायचं या?
खरं तर हा विषय बघितला तर तसा फार लोकांना असं वाटतं की काय याच्यात नाही आहे, पण हा विषय तसा बघितला तर समाजाचा पुढचा हा फार ज्वलंत विषय आहे. आणि हा ही संकल्पना येण्यामागचं खरं कारण आहे की मी स्वतः, माझा परिवार यातून सफर होत होतो. गेल्या एक दोन वर्षांपूर्वी.
साताराकरांचे. महत्वाचं इथे सांगण्याचा मला वाटते की हे आहे की बरेच मुले शिवी वापरतात आणि त्याच्यात खास मला वाटते की मूवीज आणि ओ टी टी प्लॅटफॉर्म जे आहे अमेझॉन प्राईम, नेटफ्लिक्स एक्सेट्रा, त्याच्यावर जे शो येतात त्याच्यामुळे आता कूल झालं शिवी देणं. पण मोस्टली मुलांना माहीत नसतात की जे काय शिवी देते ते कशा प्रकारचे आणि आहे आणि किती घाण त्याचा खरोखरी मिनिंग आहे. तर यांनी एक चांगला उपक्रम घेतलेला आहे जेणेकरून ते आत्मसात करून घेणार आहे त्या मुलांना की का आणि कसं काय नाही करायचं तुम्हाला शिवीचा उपयोग. हे खूप महत्वाचं आहे जेणेकरून आपली पुढची पिढीमध्ये खूप चांगला बदल येऊ शकतात. तर मी या संदर्भात त्यांचं खूप कौतुक करते. धन्यवाद. सातारा जिल्ह्याचे काही जागरूक नागरिकांनी एक.
मी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय. साताऱ्याची ही फाउंडेशन यांनी एक चांगला उपक्रम साताऱ्यामध्ये सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये शिवी मुक्त सातारा या अभियान या अभियानचं नाव आहे. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन सर्व ठिकाणी ही जी फाउंडेशन आहे त्यांचं प्रबोधनाचं काम आहे. त्याचबरोबर ही शपथ घेऊन साताऱ्यामध्ये शिवीमुक्त साताऱ्याचा त्यांनी संकल्प जो मानस त्यांनी समोर ठेवलेला आहे त्याला साध्य करण्यासाठी इथे जाऊन प्रबोधनाचं काम करतात. त्याच्यासाठी त्यांची संपूर्ण टीमला मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सातारकरांनी मोठ्या प्रमाणात याला त्यांनी प्रतिसाद द्यावा असं आवाहन सगळ्यांना करतो. धन्यवाद.
आणि त्याचं कारण असं आहे की आता हल्ली आपल्या मुलांमध्ये जे त्यांच्या संवादांमध्ये अपशब्द वापरले जात आहेत आणि न कळत असे अपशब्द वापरले जातात की जे त्यांना त्याचे अर्थही माहीत नाही आहेत, परंतु ते बोलतात आणि इतके कॅज्युअली बोलतात की ते शब्द त्यांनाही कळत नाही की आपण काय बोलून बसतोय. विचार करा की हे शब्द, हे अपशब्द, बॅड वर्ड्स किंवा ज्याला आपण साध्या शिवी म्हणतो, या शिव्या देताना आपल्या माता भगिनींना आजूबाजूला जात असताना एखाद्या स्त्रीला ते शब्द तिच्या कानावर पडल्यानंतर तिला काय भावना तिच्या होत असतील, किती तिला फील होत असेल, किती वाईट वाटत असेल.
तर हेच जाणीव करून देण्यासाठी आणि ही जागृती करून देण्यासाठी आम्ही एक जानेवारीपासून हा संकल्प राबवत आहोत, ज्याचं नाव आहे शिवीमुक्त सातारा अभियान. आम्ही विविध शाळा कॉलेजमधून आणि जिथे जिथे आम्हाला व्यासपीठ उपलब्ध होतं आम्ही प्रेक्षकांना, विद्यार्थ्यांना, गुरुजनांना सगळ्यांना आवाहन करत असतो की आपण कसे राहिले पाहिजे, कसे वागले पाहिजेत, आपल्या आचरणात काय पाहिजे, आपण संवाद साधताना कसं कुठल्या शब्दांचा वापर केला पाहिजे आणि किती सुसंवाद आपण एकमेकाशी साधू शकतो याची आम्ही जाणीव करून देतो. मित्रांनो, विचार करा, आपण म्हणतो की आपण शिवछत्रपतींचा वारसा चालवतोय, आपल्याला वारसा लाभलेला आहे, आपल्याला शिवसंस्कार सगळ्यांनाच माहीत असतील. शिवसंस्कार काय आहेत? तर शिवसंस्कारमध्ये आपल्याला शिवछत्रपतींनी शिकवलं की परस्त्री माते समान. पण हे बोलायला जितकं सोपं आहे, हाच हेच वाक्य आपल्याला जेव्हा आचरणात आपण आणतो त्यावेळेस हे फार अवघड आहे. कारण जर आपण हे मानत असतो आणि जर आपण असं खरंच वागत असतो तर आपल्या आजूबाजूला आपल्या माता भगिनी जात असताना आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपण जेव्हा जेव्हा चार मित्र पाच मित्र आपण गप्पा मारत असतो त्यावेळेस नक्कीच आपण असे शब्द उच्चारले नसते आणि आपण या सगळ्यांपासून लांब राहिलो असतो. पण खरं तर ही प्रवृत्ती बदलत चाललेली आहे आणि ह्याच एका स्त्रीच्या भावना काय असू शकतात हे तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी माझ्या सहकारी आदाते मॅडम यांना पुढे बोलायला देत आहे.
सातारकर.
नमस्कार.
पुढच्यांनाच ऐकायला गेलं, ठीक आहे, पाठीमागच्यांना ऐकायला नाही गेलं. नमस्कार, मी कुमुदिनी आदाटे. मित्रांनो, आपण पॉश राहतो नाही का, सुटाबुटात राहतो, छान दिसण्यासाठी खूप प्रोडक्ट्स वापरतो, इम्प्रेशन पाडण्यासाठी नाही का. कॉलेजला जाताना मुलींचंही तसंच असतं, सुंदर दिसावं म्हणून खूप छान छान तुम्ही प्रोडक्ट वापरता, पण जसं आपण दिसतो तसं आपण बोलतो का हो? बोलतो का? नाही बोलत, नाही का. आणि आपल्याला एवढा वारसा छान छत्रपतींच्या राजधानीमध्ये राहतो, जेव्हा आपण बाहेर जातो ना तेव्हा तुम्ही सातारा हे जर गा-, गावाचं नाव सांगितलं ना तर अभिमानाने आपल्याकडे नजर असते त्या पुढच्या माणसाची, पण जेव्हा आपण बोलतो ना तेव्हा त्यांची मान शर्मेनं खाली जाते. कारण असं की आपली भाषा, आपलं बोलणं हे इतकं रांगडी आणि शिवराळू असतं की तो म्हणतो, ए साताराच असतो है ना, असे असं पुढच्याचं इम्प्रेशन असतं. पण इथे मला वाटतं पालकही आहेत, छोटे मुलंही आहेत, तर यांना मी सांगू इच्छिते, प्रत्येक वेळी मुलांचा संस्कार निघाले जातात आणि आपण बघा बाहेर गेलो, मुलगा काहीतरी शिवी देत असतो आणि आजकाल तर अशी कंडिशन आहे, इन्स्टाला व्हिडिओ आपण लहान लहान मुलांचे टाकतो आणि त्यांनी अगदी शिवी दिली ना आणि आई बाबा अभिमानानं हसत असतात, दात काढत असतात. अहो तुम्हाला हे कळतं का? तुम्ही सोशल मीडियावर व्हिडिओ टाकता आणि त्यातून तुम्ही काय पसरवताय? निघती कोणाची? आई बापाचीच निघती नाही का? आताच मदर्स डे आपण साजरा केला. अहो नुसतं मातृदिन एक दिवस साजरा करायचा नसतो, त्याच्यासाठी आईनं आपल्याला जन्म दिलाय, आईनं आपल्याला सांभाळलंय, आईनं आपल्याला आयुष्यात कसं उभं राहायचं शिकवलंय. आज राजमाता जिजाऊंनी जर शिवबांना ध्येयाचे, निष्ठेचे, कर्तृत्वाचे धडे दिले नसते आणि जर त्यांना शिव्या शिकवल्या असत्या तर आज आपण त्या छत्रपतींना वंदन केलं नसतं नाही का? तर प्रत्येक आईला असं वाटत असतं, प्रत्येक वडिलांना असं वाटत असतं की माझा मुलगा छत्रपतींसारखा शूरवीर व्हावा. अहो बंधूंनो, अहो मातांनो, नुसतं बोलून आणि मनामध्ये इच्छा ठेवूनच भागत नाही, तर त्याच्यासाठी आपण संस्कार करावे लागतात. कारण बऱ्याच वेळेला बघा मुलं सहज असं काहीतरी बोलून जातात, असंच बसलेले असतात बोलत गावामध्ये, चौकामध्ये किंवा कॉलेजच्या आवारामध्ये आणि सहज एखादी शिवी देतात. त्यांना वाटत नाही बरं का, काहीच काहीच वाटत नाही, ते सहज बोलून जातात. पण आपल्या बाजूनं आपले शिक्षक जात आहेत, आपल्या बाजूनं काही मुली जात आहेत, त्यांना काय वाटेल याचा मात्र आपण विचार करत नाही. आजकाल मुलीही तेवढ्याच अभिमानानं शिव्या द्यायला शिकलेत नाही का? जसं मुलं वागतात ना तसं मुलीही वागायला शिकलेत. पण अगं मैत्रिणींनो, आपल्या आई वडिलांचे संस्कार, आपली आई काय दुसऱ्याची आई काय, आई आई असते नाही का? आणि प्रत्येक शिवीमध्ये मला वाटतं मॅडम आईशिवाय शिवी कोण देत नाही है ना? दुसरी शिवीच नाही आपल्याला, आई म्हणून काढायची. अरे काय आहे, तुमची आईच आहे ना.
बरोबर आहे या.
आपल्या स्वतःच्या आईला कोणी शिवी दिली ना की आपण कसं अंगावर जातो पुढच्याच्या, अरे मग त्याची आईच आहे ना. त्यामुळं मला असं वाटतं की तुम्ही आता म्हणाल की हा तुम्ही सुरू केलंय पण काय एवढं नाही होणार आहे का, तुम्ही कितीही सांगा कोण ऐकणार नाही.
अतिशय सुंदर असं हे वाक्य बोललेलं आहेत मॅडम.
मित्रांनो, सुरुवात आम्ही केलेली आहे. सुरुवात आपल्या घरापासून करायची असते. जेव्हा आपलं घर सुधारतं तेव्हा आपलं शेजारी पाजारी सुधारणार आहेत आणि जेव्हा शेजारी पाजारी सुधारतील तेव्हा आपलं गाव सुधारणार आहे आणि गाव सुधारलं तर आपोआपच आपल्या ह्या सातारा जिल्हा पूर्ण शिवीमुक्त होणार आहे नाही का? तर संकल्प करायचा आहे आपण की शिवीमुक्त सातारा करायचं आहे आपल्याला. पाऊल कुणीतरी टाकणं गरजेचं असतं आणि ते पाऊल ह्या टीमनं आणि आसिफ सरांनी, आपल्या शेलार मॅडमनी टाकलेलं आहे. आमची टीम तुमच्यासाठी सज्ज आहे. तुम्ही एक करायचं आहे, तुमच्या गावामध्ये जर एखादा कार्यक्रम असेल, एखादं सोशल काम असेल तेव्हा तुम्ही निश्चित बोलवा. अगदी तुम्हीच स्वतःहून प्रसार केला पाहिजे असंही नाही, आम्ही तुमच्या मदतीला आहोत. तुम्ही फक्त हाक द्या, आम्ही तिथं हजर असू. मला सगळ्यांना फक्त एक सांगायचं आहे, पुरुष मंडळी, जेव्हा आपण बाहेर मित्रांमध्ये किंवा समाजामध्ये वागताना अतिशय छान, सोज्वळ, सज्जन म्हणून माणूस म्हणून वागतो आणि घरामध्ये मात्र बायकोला, मुलांना ज्या शिव्या देताना त्याचाच परिणाम म्हणजे ही पुढची पिढी घेत असते.
आणि आजकाल जे सर्व वादविवाद होत आहेत ते सर्व
आणि जेव्हा आपण बायकोला शिव्या देतो, तिचं अगदी खानदान काढतो, तिच्या आई वडिलांना शिव्या देतो, तिचे संस्कार काढतो आणि बाहेर मात्र छान सज्जन वागायचं, तर हे प्लीज बंद करा, कारण याचा परिणाम आपलं काही नाही हो, ती छोटी छोटी मुलं आहेत ना, ते आपल्या आई वडिलांचं शिकतात ना की शेजाऱ्या पाजाऱ्यांचं.
वादविवाद हे फक्त आईवरून बहिणीवरून शिव्या देत असणाऱ्या मुलांवरूनच होत आहेत आणि जास्त प्रमाण हे मुलांचंच आपल्याला पाहायला मिळतं.
त्यामुळं जर आपल्या घरामध्ये वातावरण जर छान असेल, जसं आपण छान सुशिक्षित राहतोय, पॉशमध्ये राहतोय, तसंच आपलं बोलणंही सुधारूयात. आणि सर्वांना मी एकच विनंती करेन की शिवीमुक्त सातारा या अभियानामध्ये किंवा या आमच्या थोड्याशा छोट्याशा उपक्रमामध्ये आपणही सहभागी व्हावं, आपणही पाऊल टाकावं, एवढीच सदिच्छा. धन्यवाद.
आणि हे सर्व तुम्हाला दाखवलं जाते आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. अतिशय सुंदर.
जितके आम्ही आवाहन केलंय या आव्हानाला माझ्या ताईमाई अक्का, इथे बसलेल्या उपस्थित असलेल्या सर्व स्त्रिया, या सर्व आमच्या ब्रँड अँबॅसेडर आहेत. जसं एखाद्या कुठल्याही कुठल्याही शोला ब्रँड अँबॅसेडर असतं आणि ते खूप महत्वाचं असतं. आपल्याला निश्चय करायचा आहे की आपल्या आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना आपण कसे संस्कार द्यायचे आणि त्यांना त्यांच्या मित्रांबरोबर कसं राहायचंय हे सगळं आपल्याला शिकवायचंय. करा सगळे सातारकर.
यस,
आणि अजून एक शब्द आपल्याकडून हवा आहे की आता नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे, तर प्रत्येक आईने, प्रत्येक माता भगिनीने आपल्या मुलांच्या वहीवर, पुस्तकांवर पहिल्या पानावर त्याला जर लिहून दिला तर आपला उपक्रम, आपलं अभियान खरंच घराघरात पोहोचेल आणि त्या मुलाला रोज त्याची वही उघडल्यानंतर, दप्तर उघडल्यानंतर त्याला वहीत दिसेल. ते वाक्य आपण असंही लिहून देऊ शकताय की माझा सातारा शिवीमुक्त सातारा, किंवा त्याला असंही लिहून देऊ शकताय की मी शिवी देणार नाही. जर मुलांना हे असे हे शब्द सतत वाक्य त्यांच्या कानावर आणि डोळ्यासमोर असले तर जरी ते आजूबाजूला काही शिकले, चुकीच्या गोष्टी, अपशब्द शिकत असले तरी ते त्यांच्यावरती त्याचा परिणाम होणार नाही. आता मी सगळ्यांना विनंती करतो की एक दोन मिनिटं फक्त सगळ्यांनी उभं राहायचंय, आपण एक शपथ घेऊयात.
हे फक्त मुलांनाच सांगितलं नाही पाहिजे, तर पालकांनी देखील याचं पुरेपूर
हात पुढे करायचा आहे. आपण शाळेत जशी प्रतिज्ञा घेतो तशीच आपल्याला प्रतिज्ञा घ्यायची आहे.
प्रतिज्ञा घेऊन.
कृपया स्टॉल धारकांनी एक दोन मिनिटं इकडे लक्ष द्यायचं आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत.
ओ भैया,
विविधतेने नटलेल्या भारतातील महाराष्ट्र हे एक राज्य असून मराठ्यांची चौथी राजधानी म्हणून मला साताऱ्याचा अभिमान आणि गर्व आहे.
या साताऱ्यातील सर्व स्त्रियांचा, माता भगिनींचा आदर करण्याची जबाबदारी माझी असून मी दुसऱ्यांनाही त्याचे महत्त्व पटवून देईन. तसेच मी कोणालाही आई बहिणीवरून शिवी देणार नाही आणि जर कोणी असे करत असेल तर त्याला त्यापासून परावृत्त करून स्त्री जातीचे महत्त्व समजावून सांगेन. आजपासून या हिरकणी महोत्सवातून मी अशी शपथ घेत आहे की मी माझ्या ऐतिहासिक सातारा जिल्ह्याला शिवीमुक्त बनवेन. आता जोरात एक घोषणा द्या, माझा सातारा शिवीमुक्त सातारा. धन्यवाद सातारकर.
देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
अ, नमस्ते. तर आपला हे Vikas Nale यूट्यूब चॅनल आणि जो आत्ता आपण अतिशय सुंदर असं हे थोडक्यात अभियान शिवीमुक्त सातारा करण्याचं आपल्या डोक्यात जी संकल्पना आलेली खूप छान आहे ही, आणि ही कुणी नाही कुणी राबवणं ही अतिशय गरजेचं होतं. आणि शिवी देणं हा एक कायद्याने गुन्हा झाला पाहिजे असं हे मला वाटतं. या तुम्हाला काय वाटतं हे मला सांगा. आणि आज शिवी दिल्यामुळं प्रत्येक घरोघरी महिला असतात, पुरुष असतात, मुलं असतात, मुली असतात, तर ही वादविवाद होण्याची आणि होत असलेली ही खूप मोठी संकल्पना तुम्ही या ठिकाणी आणलेली आहे. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव आसिफ खान. मीम फाउंडेशन म्हणून आमची एक संस्था आहे. माझे सर्व टीम मेंबर.
तर ही संकल्पना तुमच्या असं मनामध्ये केव्हा आली की असं आपल्याला शिवीमुक्त सातारा करायचं या?
खरं तर हा विषय बघितला तर तसा फार लोकांना असं वाटतं की काय याच्यात नाही आहे, पण हा विषय तसा बघितला तर समाजाचा पुढचा हा फार ज्वलंत विषय आहे.
बरोबर.
आणि हा ही संकल्पना येण्यामागचं खरं कारण आहे की मी स्वतः, माझा परिवार यातून सफर होत होतो. गेल्या एक दोन वर्षांपूर्व पूर्वीपासून आम्ही जिथे जिथे वा सा सार्वजनिक ठिकाणी जात असताना काही ठिकाणी असे अनुभव आले की काही मुलं न कळत न कळत, म्हणजे त्यांना अशी नाही की जाणून बुजून शिव्या देत आहेत किंवा अपशब्द वापरतायत, पण कळत न कळत त्यांच्या बोलण्यातून ते शब्द एकमेकाला उच्चारले जात होते. आणि मी आणि माझी मिसेस आम्ही जात असताना तिनं तिच्या कानावर जे शब्द पडले तर तिला ते फील झालं आणि तिच्या भावना दुखावल्या गेल्यामुळे तिनं मला त्या मुलांना थोडंसं हटकलं की अरे बाळांनो असं काय बोलताय. तर त्यांनी काय केलं, फार तर फार त्यांनी त्यांची जागा बदलली, पण त्यांनी त्यांचा स्वभाव नाही बदलला. थोडं लांब गेले आमच्यापासून आणि तिथे जाऊन जाऊन परत अजून त्यांचे तेच शब्द, तेच वाक्य, तेच एकमेकाला शिव्या देऊन भाषा वापरून संवाद साधायचे जे प्रकार होते ते चालूच होते. असं बऱ्याच वेळेला घडत होतं. आणि मग आम्ही विचार करत होतो की काय करू शकतो आपण समाजासाठी, की असा हा विचार की आपलाही मुलगा आहे, आपलाही मुलगा मु- इतर मुलांबरोबर मित्रांबरोबर त्याच्या आता पुढे तो त्याच्या शालेय जीवनातून आता पुढे तो कॉलेजमध्ये जाईल, मग त्याला जर असे मित्र लाभले, मग त्याला जर असा सहवास लाभला, अशा वातावरणात तो त्याचं संगोपन कसं होईल, असे बरेच प्रश्न आमच्या डोक्यात भेडसावत होते. आणि मग याला कुठेतरी उत्तर शोधायचं म्हणून मी, आमची टीम, माझे सहकारी आहेत प्राध्यापक आदाते सर आहेत, प्रगती जाधव मॅडम आहेत, अर्चना देशमुख आहेत, शैलेंद्र पाटील आहेत, असे आमची सगळ्यांची टीमनं आम्ही मग एक
हे सर्व झालं, तुम्ही सर्व माहिती अतिशय सुंदररित्या सांगितली. पण मॅडमना आपण विचारूया की मॅडम, ही घटना तुमच्या डोळ्यासमोर किंवा प्रत्यक्षात ही केव्हा आली आणि ह्याची तुम्ही अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न अतिशय सुंदररित्या हा केलेला आहे. पण हा पुढे आणखीन किती लोकांच्या टीम सोबत हा आपला अभियानाचा जो कार्यक्रम आहे तो किती लोकांच्या टीमचा आहे हे जाणून घेऊया थेट मॅडम.
नमस्कार, कुमुदिनी आदाटे, माझे मिस्टर प्राध्यापक सूर्यकांत आदाटे आणि आसिफ सर, हे दोघंजण म्हणजे अगदी अतिशय मैत्री म्हणण्यापेक्षा ना खूप अगदी भावासारखे आहेत. आणि या दोघांच्या मनामध्ये एखादी गोष्ट जर पक्की ठरली तर त्याचा शोध घेते सगळीकडे जात असतात आणि बरेच सामाजिक कार्यातून ते कार्यरत आहेत. पण त्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती शिवीमुक्त सातारा ही जी कन्सेप्ट या दोघांच्या डोक्यामध्ये आलेली ती इतकी सुंदर आहे. कारण की आपण बघतो की प्रत्येकांच्या घरामध्ये एक म्हटलं जातं की तुझ्यावर आईने काही संस्कार केले. पण मंडळी तुमच्या लक्षात येतं का, शिवी एकतर महिला कमी देतात, कमी देतात म्हणण्यापेक्षा देत नाहीत. म्हणजे आई बहिणीवरनं ज्या काही शिवी असतात त्या महिलांमध्ये नाही आहेत, त्या जास्तीत जास्त मुलं आणि पुरुष मंडळी देतात. तरी सुद्धा आपण बोलताना म्हणत असतो की तुझ्यावर आईचे संस्कार काही नाही. पण मला सांगा, त्या माऊलीला तुम्ही नावं ठेवता, त्याच माऊलीच्या नावावर तुम्ही शिव्या देता, पण तुम्ही हे लक्षात घेत नाही आपली आई काय दुसऱ्याची आई काय, ही आई आई असते. आणि नुसतं मातृदिन साजरा करतो, आईला आपण छान छान गिफ्ट आणून देतो त्या दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी मात्र आपल्याच मित्रांना, आपल्याच जवळच्या लोकांना आपण शिव्या देतो आईवर. आणि आपण असं ठरवून नाही, पण आपण सहज शिवी देतो. पण त्या सहज शिवी देण्यामधनं ती तो शब्द सहज शेजाऱ्याच्या कानावर जातो, सहज शेजारून एखादी लेडीज जात असते, महिला जात असते, आजी जात असते किंवा लहान लहान मुलं जात असतात. ती सहज दिलेली शिवी ती सहजच त्यांच्या कानावर पडते आणि त्या सहज गोष्टीमधून किती मोठं कांड होऊ शकतं हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. कारण ते एका शिवीवरनं आपल्या दुसऱ्याच्या आईला जेव्हा शिवी देतो त्याला तो राग सहन होत नाही आणि ती जी भांडणं होतात त्याच्यातून किती विकोपाला ते भांडण जातं हे यातून तुम्ही बातम्यांमधून किंवा अनेक घटनांमधून तुम्ही पाहत असाल. त्यावरून किरकोळ शिवी, सहज दिलेली शिवी ही किती मोठी आहे याच्या याच्यावर मला वाटतं की मी बोलण्यापेक्षा ते तुम्हालाच सुचेल आणि तुमच्या डोक्यात आता आला असेल की आपण बऱ्याच अशा घटना बघितल्या की किरकोळ शिवीगाळीतून भांडणं होतात आणि आपल्या आई वडिलांचे संस्कार निघतं. हे मुलांनीही लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा आपण दुसऱ्याच्या आईला शिवी देतो तेव्हा आपल्याही आईला कोणीतरी बोलत असतं, आपल्याही वडिलांचे संस्कार निघत असतात. तेव्हा लहान मुलांनी मोठ्यांनी शिवी दिली म्हणून मीही किती मोठी शिवी देतो किंवा मीही किती अतिशय घाणेरडी शिवी, अपशब्द वापरतो, तर हे मुलांनीही लक्षात घेतलं पाहिजे. आणि ॲज अ पालक म्हणून आपण घरामध्ये जसं वागतो तसंच आत्मपरीक्षण त्या स्वतः करा आणि आपलं जे काय म्हणतो ना पारंपरिक जे काही काही शिव्या असतात बघा की आजोबा देतात मग परत मुलगाही तेच देतो आणि नंतर नातवंडही तेच शिकतो. तर हे जे काही परंपरेनं आपण
अनुकरण, मोठ्यांचं अनुकरण लहान मुलं करत असतात.
हे लहान करत असतो तर हे आपल्याला कळत नाही पण आणि अभिमानानं आपण त्याच्याकडे कौतुकानं बघत बसतो. अरे आजोबा बोलतात ना तसं तो छोटा बोलतोय हं. अरे पण ते बघा तो अपशब्द आहे का, तो किती वाईट आहे, त्यातून तो भविष्यामध्ये काय करणार आहे, तो मुलगा गुन्हेगारी होऊ शकतो. म्हणजे अशा खूप काही गोष्टी आहेत, बोलण्यासारखं खूप आहे यात. पण ही किरकोळ शिवी वाटते पण खूप काही त्याच्या पाठीमागं व्यासपीठ म्हणतो आपण, व्यासलेलं जसं समुद्र आहे ना तसा हा शिवीचा हा प्रसार घडलेला आहे आणि घडतो आहे. तर हा कुठेतरी आटोक्यात यावा याच्यासाठी या मी म्हणते सरांनी आणि मॅडमनी आणि त्यांच्या टीमनी जे काही पुढं पाऊल टाकलेलं आहे तर त्या पावलांच्या पाठीमागं आपलं छोटंसं एक पाऊल जर आपण टाकू शकलो तर आपण ते निश्चितच ते सत्कार्य म्हणूयात, ते घडेल आणि याचा संकल्प आपण करूयात. आणि मला वाटतं आत्ता मातृदिन झाला तर पुढच्या मातृदिनाला कुणीही शिवी देणार नाही असं जर सर्वांनी ठरवलं तर निश्चितच हा आपला शिवीमुक्त सातारा हा निश्चितच होईल याची मला खात्री आहे.
आणि आता ही जी शिवी देण्याचं प्रमाण आहे ते शंभर टक्के जरी आहेच आपण म्हणूया, पण हे कुठंतरी पन्नास टक्के किंवा तीस टक्के अवघं एवढं जरी आलं तरी असणारे हे भले मोठे वाद या ठिकाणी टळू शकतात किंवा होण्यापासून वाचू शकतात. यापासून असणारे जे आईचे वडिलांचे संस्कार त्या मुलावरती कितपत झालेत हे देखील या एक वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. जसं की तुम्ही म्हणता मुलाला मुलाचं लग्न झाल्यानंतर सून घरात येते आणि सुनानं जर एखाद्या प्रकारचे कृत्य किंवा ती वर्तन जर वेगळ्या प्रकारे केलं तर तिला म्हटलं जात जातं सासू किंवा सासरे किंवा तिचे दीर किंवा जे अजून तिच्या घरात सासरची व्यक्ती तिला म्हटलं जातं, बरोबर आहे का मॅडम? हे तुम्ही सांगायचं या. तर तिला म्हटलं जातं की तुझ्या आई वडिलांनी तुला हेच शिकवलंय का? या ठिकाणी त्या सुनेचे खूप मना मनात असे विवंचनपणा येतात की माझ्या या ठिकाणी आईचे अपमान होतो आणि आईविषयी असं काही बोललं जातं. तर हे देखील आतापर्यंत प्रमाण खूप कमी होत आलेलं आहे. आणि आई वडील आपल्या सुनला जा मुलीला सासरी जाताना सांगत असतात की माझे तिथं नाव निघू नये असं काहीतरी तू वाग किंवा त्या ठिकाणी तू माझी इमेज खाली डाऊन होऊ नये असं कुठल्या तरी प्रकारचं वर्तन तू काही करू नकोस. आणि आत्ता भरपूर महिला किंवा भरपूर सुना आहेत की त्या आपल्या आईवडिलांचं नाव जपण्याचा प्रयत्न करतायत आणि या सातारा शहरामध्ये जपतायत, इतर ठिकाणी जपतायत किंवा नाही, कितपत हे प्रकार कमी आहे किंवा काय, पण या मी पाहतोय की सातारा शहरामध्ये भरपूर हे प्रमाण कमी आलेलं आहे. बरोबर आहे का?
बरोबर आहे सर, कारण बऱ्याच वेळेला असं घडतं की आई मुलीला जाताना अगोदर हेच सांगत असते, वडीलही सांगतात की बाळा तू जिथं जाते, ज्या घरामध्ये जाते तिथं फक्त.